यामध्ये आपले स्वागत आहे. बघूया पत्रकार शेख शकील देळुबकर हे उत्कृष्ट कार्य गौरव पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे अर्धापूर तालुका कार्याध्यक्ष, सामाजिक कार्यात अग्रेसर राहणारे, दैनिक मराठवाडा केसरीने तालुक्यात परिचय असणारे, तालुक्यातील देऊळबु येथील सामाजिक कार्यकर्ते शेख शकील मोहम्मद युसुफ देळुबकर यांना उत्कृष्ट कार्य गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दि पूर्णांक एकतीस शतांश ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी औरंगाबाद शिवाजीनगर येथील वाणी कम्युनिटी हॉल येथे दैनिक मराठवाडा केसरीच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पत्रकार क्षेत्रात ज्यांनी आपल्या लिखाणाच्या माध्यमातून कष्टकरी, शेतकरी, सामाजिक कार्य व गोरगरीब नागरिकांचे प्रश्न शासनापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नशील असणारे व त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून शेतकऱ्यासह जनतेलाही न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असलेले पत्रकार शेख शकील देळुबकर यांना त्यांच्या या कार्याबद्दल दैनिक मराठवाडा केसरीचे मुख्य संपादक छबुराव ताकेसर मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन उत्कृष्ट कार्य गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
सन्माननीय शेख भाई शकील यांचं स्वागत या ठिकाणी सन्माननीय शेख शकील यांचं स्वागत या ठिकाणी बिपिनजी नाईक साहेब यांच्या हस्ते होत आहे. टाळ्या वाजवून त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. टाळ्या झाल्या पाहिजे. भोकर नांदेड या ठिकाणचे ते आहे. सन्माननीय शेख लतीफ भोकर नांदेड प्रतिनिधी दैनिक मराठवाडा केसरी यांचं स्वागत आणि सन्मान देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. मी सन्माननीय बिपिनजी नाईक साहेब आणि छबुरावजी ताके सर यांना विनंती करतो की त्यांचा शॉल आणि मोमेंट देऊन स्वागत करावं. त्यानंतर राहुलजी सोनकांबळे उमरीचे या ठिकाणी ते प्रतिनिधी आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी मोमेंटो आणि शॉल देऊन करण्यात येत आहे.
व्हिडिओ चालू आहे, कंटिन्यू व्हिडिओ चालू राहू द्या. आणि हे हे फोटो
माननीय धम्मपाल कांबळेजी मुदखेडचे प्रतिनिधी यांना विनंती आहे, आपण स्वागताचा स्वीकार करायचा आहे.
कंटिन्यू फोटो आहे घ्या. फोटो घ्या, क्लिक करायचं चालू मध्येच. हां, चालू ठेवा.
आणि अवघ्या काही क्षणातच या ठिकाणी जे जे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर जीवनजी राजपूत यांचं आगमन होणार आहे. त्यांच्या हस्ते शरणापूर येथील आदर्श सरपंच सौ संध्याताई संदीपप्पा सदावर्ते यांचा आपण सन्मान करणार आहोत.
सर इकडे सेंटरला या, सेंटरला या.
सन्माननीय सन्माननीय शेषरावजी पठाडे सर यांचा सुद्धा आपण सन्मान करत आहोत. ते सुद्धा आपल्या सन्माननीय डॉक्टर जीवन राजपूत साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं दैनिक मराठवाडा केसरीच्या वतीनं सर्व संपादक मंडळ पत्रकार बांधव यांच्या वतीनं हार्दिक स्वागत. या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर जीवन राजपूत सर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती करतो की आपण मंचावर यायचं आहे. आपण या ठिकाणी आपला बिझी शेड्यूलमध्ये आपला वेळ या ठिकाणी दिलेला आहे, त्याबद्दल दैनिक मराठवाडा केसरी यांच्या वतीनं.
असा शहारा हाय रुपेरी वाळूत बाळाच्या मनात येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ येना, प्रीतीत येना, जवळ येना. लाजीत आजही फुलले माती, गाईत रान प्रीत गीत गाती, तू ये श्यामाची करे पुकार, दे रे प्रिया मला तुझा निवारा, तुझा निवारा, तुझा निवारा. हाय रुपेरी वाळूत बाळाच्या मनात येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना.